नमस्कार मित्रांनो, आम्ही आमच्या रानात आलो आत्ताच. आम्ही हे चारा तोडले, चाराचं झाड दिसलं तर कसं आहे, हा रानमेवा आहे जंगलचा, मस्त गोड लागते खाले.
पाहून घ्या,
पा
अशा प्रकारे राहते.
हो, असं मस्त लागते का किती खाल्ले तरी खाऊशाच वाटते, खातच राव खरं असं वाटते दिवसभर.
जबरदस्त अमृतासारखी चव लागते याची मित्रांनो.
मस्त आंबट गोड आहे तर खूप चांगलं लागते.
जास्त गोड राहते, कमी आंबट राहते, पण चव अप्रतिम.
हो,
किती खाल्ली तर खावत खातच राहावं अशी याची चव आहे मित्रांनो. तुम्ही अजून तरी हे खाल्ले का चारा सांगा. आणि मित्रांनो बघा,
आम्ही तर मस्त लहानपणापासूनच खात आलो, मस्त मजा वाटते खाले.
बापू आहे वर चढून आहे, चारा काढत आहे बापू वर चढून, बघा दिसला का. आणि आम्ही खाली आहो खात. आमच्या बकऱ्या तिकडं आहे चरत. कुंकडा आपल्या बकऱ्या कुंकडे गेल्या का बकऱ्या, गायब झाल्या आमच्या बकऱ्या.
इकडं होते आता कोंकड गेला का पाहा लागेल.
असं आम्ही आता आमच्या रानामध्ये आहे मित्रांनो. हे आमचंच झाड हो, हे दोन झाडं आहे आमचे, एक तिकडं आहे. तिकडल्या झाडापाशी आम्ही पाहिलं होतं तर हात पुरते त्या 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 झाडाले, तर लोकांनी घेऊन पडाले चारं. तर ह्या झाडाला जास्त पिकून आहे चारं, भक्कम पिकून आहे.
हाय हाय बकऱ्या
अप्रतिम याची चव आहे मित्रांनो. बघा हे पुन्हा पाहून घ्या,
मस्त मजा वाटते खाले एकदम.
बघा
तुम्ही कोण कोण खाल्ले तर सांगा कमेंट करून.
जबरदस्त चव आहे,
आता खाली पडलेले येतो थाव असे पडले, त्यानंतर लडके राहते लवकरच गरून जाते झाडाचे, असे मस्त काळे काळे आहे.
अप्रतिम मित्रांनो. खरी मजा राहते मित्रांनो गावाकडे. बघा एवढे निघले बघा खाली, पुन्हा आता काढते आता, आता पुन्हा येसते आता
खाली पडलं हे तर लगेच सारे पडून आहे, धक्का लागला तरी पडते. कसं आहे लडकर आहे ते झाड, हे बाई एवढे सारे निघले. बापू आता वर चढता येतं ना, धक्का लागू लागू पडत आहे खाली. येचून घेतो मस्त
खातो आता मित्रांनो. कसं आहे
मस्त एकदम.
आता आम्ही ज्या आता हे चारं खाऊन ज्या बिया खाली फेकत आहोत ह्या बिया वाढल्या का एक दिवस त्या बिया गोळा करतो. त्या बियामध्ये मस्त एक मगज निघते, म्हणजे काजूसारखी त्याची चव लागते मी मित्रांनो.
त्या बियाच्या आतमध्ये राहते पांढरं लहानची चार बी म्हणून, ते काजू सारखीच लागते खायला. आम्ही लहानपणी मस्त फोडून खायचं, अजूनही खातो. आम्हाला खायची खूप सवय आहे ती चार.
आत्ताही भेटते या बिया, ऑनलाईन भेटते, ऑनलाईन चारोळी बीज नावानं भेटते तुम्हाला या बिया.
हो हो,
मस्त आहे, जबरदस्त आहे. इकडं सूर्य कोण काय
तो कशी
मस्त चव आहे.
जवळ जायचं.
हाय बाबू उतर ना का. मित्रांनो, बापून चारा तोडली आता त्या बाटल्यामध्ये, त्या बाटल खाली टाकतो म्हणताय. टाक खाली, फुटते का गावते काय? टाक टाक तो टाक त्याला झेल बरं तू
दे राजा चालतो. मी हातात काढायचं. हा
दे हातात पकडतो. बघा दे हातामध्ये. बघा हे चारा खाली पडलेले, टाक. <laughs> पडलं येतं. बघा मस्त चवदार आहे, अमृतासारखी चव, अप्रतिम चारा आहे, जबरदस्त चव लागते मित्रांनो. खूपच खाल्ले आत्तापर्यंत, भयानकच खाल्ले, पोट भरून गेलं.
येतं मोर आहे का वा?
हम्म का माहीत का माहीत.
माशा बुंग खात आहे का?
बघा मित्रांनो, हे एवढे चारा आमचे निघाले आहे. बघा जबरदस्त अमृतासारखी याची चव आहे, पाहून घ्या कसे दिसते,
कोण कोण खाल्ले सांगा भावा बहिणीनो, आणि या तुम्ही सुद्धा खाले.
अप्रतिम चव आहे, स्वर्गात गेल्यासारखं वाटते मित्रांनो, एवढी याची चव आहे.
मस्त एक नंबर.
तुम्ही खाल्लं का अवश्य सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.
नक्कीच सांगा कमेंट मध्ये.
धन्यवाद.